नमस्कार मित्रांनो, आजचा Bigg Boss Marathi सहाचा एपिसोड संपल्यानंतर उद्याच्या एपिसोडचा प्रोमो समोर आलेला आहे आणि हा प्रोमो पाहून भाऊच्या धक्क्यावर उद्या प्रचंड वाद रंगणार हे जवळपास नक्कीच. प्रोमोमध्ये पाहायला मिळतंय की भाऊच्या धक्क्यावर रितेश भाऊ सदस्यांना एक वेगळाच टास्क देताना दिसत आहेत. रितेश भाऊ सांगतायत की ज्या लोकांमुळे तुम्हाला इरिटेशन होतं त्यांना थेट तुम्ही चुलीत टाकायचं आहे. म्हणजेच या टास्कमध्ये प्रत्येक सदस्यांनी आपल्याला न आवडणाऱ्या सदस्याचा फोटो चुलीमध्ये टाकायचा आहे आणि त्यामागचं कारण सुद्धा द्यायचं आहे. सगळ्यात आधी प्रभू पाहायला मिळतो आणि प्रभूने सागर कारंडे यांचा फोटो चुलीत टाकलेला आहे. त्यानंतर दीपाली पाहायला मिळतात आणि दीपालीने दिव्यांचा फोटो चुलीत टाकलेला आहे आणि कारण दिलेलं आहे या व्यक्तीला माझं प्रेम कळलेलं नाही. त्यानंतर विशाल पाहायला मिळतोय आणि त्याने राकेश यांचा फोटो चुलीत टाकलेला आहे आणि मला ही व्यक्ती आवडत नाही तर नाही हे कारण दिलेलं आहे. आणि शेवटी प्रोमोमध्ये आपल्याला रुचिता पाहायला मिळते आणि तिने तन्वीचा फोटो चुलीमध्ये टाकलेला आहे आणि कारण दिलेलं आहे हिची नाती खोटी आहेत, हिचे टॉपिक खोटे आहेत आणि ही सुद्धा खोटीच आहे. तर मित्रांनो, हा टास्क आता टास्क राहिलेला नाहीये. इथे जुने राग, नाती, गैरसमज आणि आत साठलेलं सगळं प्रेशर एकाच वेळी बाहेर येताना दिसतंय. आता खरा प्रश्न आहे की या टास्क नंतर घरातली इक्वेशन्स कशा पद्धतीने बदलणार हे पाहणं खूपच इंटरेस्टिंग असणार आहे. तर मित्रांनो, या प्रोमोबद्दल तुमचं काय मत आहे मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एका नवीन अपडेटमध्ये. धन्यवाद.